नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. भरतांची दिव्य अवस्था पाहून हनुमंतांच्या लक्षात आलं की हा तपस्वी अत्यंत थोर आहे, हे राज्य माझे आहे अशा प्रकारचा पुसटसाही विचार एकदाही श्री भरताच्या अंतःकरणाला शिवून जात नाही. ते प्रभूंची अत्यंत अधीरतेने वाट बघतायत. श्री हनुमंतांनी श्री भरतांना भगवान अत्यंत जवळ येऊन ठेपल्याची वार्ता दिली. ती मंगलवार्ता ऐकून भरतांच्या नेत्रांतून आसवांचे पाट वाहू लागले. आनंदाची मंगलवार्ता अयोध्येपुरीमध्ये सर्वत्र दुमदुमली. अयोध्यापुरीने चौदा वर्षांच्या पश्चात आपल्या प्रभूंच्या दिव्य स्वागताची तयारी केली. गोस्वामी म्हणतात, समाचार पुरबा सिन्ह पाये, नर अरु नारी हर्षी सबधाये. अवधपुरी प्रभू आवत जानी, भई सकल शोभा कै खानी. प्रभूंचे जन्मभूमीत आगमन. भगवान स्वयं अत्यंत विशाल अशा शृंगवेरपुराजवळ गंगा मातेच्या तीरावरती आपले विमान खाली उतरवतात. भगवती जानकी मातेने केलेल्या नवसाप्रमाणे गंगा मातेचे पूजन करतात. चौदा वर्षापूर्वी तो चतुर केवट तेथे होताच, मित्र म्हणून आपल्या सोबत घेतात. भगवान आता अयोध्या नगरीकडे अत्यंत उत्साहाने निघतात. भगवंतांच्या पुष्पक विमानाला हंस लावलेत. भगवंताबरोबर हंसयुक्त विमानामध्ये सुग्रीव, अंगद, हनुमान अत्यंत श्रेष्ठ प्रमुख वानर आहेत. सोबत बिभीषण देखील आहेत. अवध प्रांत सुरू झाला. भगवान त्या दिव्य भूमीकडे पाहून हात जोडून बसून राहतात. पाहता पाहता अयोध्येच्या समीप प्रभू पोहोचतात. पोहोचता क्षणी अयोध्येला श्री भगवंतांनी प्रणाम केला. भगवंताचा आपल्या मातृभूमीबद्दल असलेला तो दिव्य भाव पाहून सर्वच्या सर्व वानरांनी त्या जन्मभूमीला प्रणाम केला. खाली लोकांचा अत्यंत मोठा जनसमुदाय प्रभूंची वाट पाहत वारंवार गर्जना करतायत की प्रभू रामचंद्र महाराज की जय, प्रभू रामचंद्र भगवान की जय. वाद्यांचा निनाद सारखा चालू आहे. मंगलगीत गात महिला कलश घेऊन चालतायत. वेदमंत्रांचा घोष करीत दिव्य श्रेष्ठ द्विज निघालेत. सगळे नागरिक सजलेत. जटाजूट असलेले वल्कलधारी कृशतनू श्री भरत प्रभूंच्या त्या दिव्य सुवर्ण पादुका आपल्या मस्तकावर घेऊन निघालेत. त्यांच्या समवेत श्री वसिष्ठ मुनी शत्रुघ्न चालतायत. सगळेजण डोळ्यात प्राण आणून त्या विमानाकडे बघतायत. खाली अयोध्येची जनता भगवंतांचा जय जयकार करीत असताना, विमानामध्ये बसलेले वानर श्री भरतांचा जय जयकार करीत असताना त्या दिव्य कल्लोळामध्ये ते विमान अयोध्येच्या भूमीवरती उतरलं. सर्वांच्या मनात प्रचंड उत्कंठा दाटली. आपल्या त्या अत्यंत प्रिय श्रीरामाला डोळे भरून पाहावे सगळ्या प्रत्येक अवधजनाला वाटतंय. सर्वांचे नेत्र आतुरलेले असताना प्रभू विमानातून बाहेर आले. चेहरा भावपूर्ण झालेला आहे.
चौदा वर्षांच्या पश्चात ते आपल्या त्या भूमीचं दर्शन घेत आहेत. विमानातून येता क्षणी अयोध्येच्या त्या धुलीला वंदन केले. भरतांना पुढे धावत जावेसे वाटते, पण गुरुदेव आपल्यासोबत असताना प्रभू जर माझ्याकडे धावले तर गुरुदेवांचा अधिक्षेप होईल, म्हणून श्री भरत वसिष्ठांना पुढे ठेवतात, स्वतः मागे थांबतात. प्रभू स्वयं श्री वशिष्ठांना साष्टांग वंदन करतात. आपल्या दिव्य शिष्याला पाहून वसिष्ठांच्या नेत्रातून आसवांच्या धारा वाहू लागतात. ह्यानंतर श्री भगवान पादुका घेऊन उभ्या असलेल्या श्री भरताकडे वळतात. भरतांनी पादुका समोर ठेवून रामांना साष्टांग दंडवत घातलं. भरता अशी प्रिय हाक मारत भगवान पुढे धावून आपल्या प्रिय तपस्वी बंधूला उचलून घेतात, कडकडून आलिंगन देतात. लोकांना कोण भरत कोण श्रीराम ओळखूच येत नाही. दोघे श्यामल वर्णाचे, दोघांच्या मस्तकावर जटाजूट, अंगावर वल्कले, दोघे तपस्येतून कृशतनू झालेले. आपल्या हातातील पादुका प्रभू रामचंद्रांच्या चरणकमलामध्ये अर्पण करताना अनवाणी हिंडल्यांनी प्रभूंच्या चरणांची काय दशा झाली आहे हे भरतांच्या लक्षात आलं. दंडकारण्यातील कंटकांनी, लंकेच्या पत्थरांनी प्रभूंच्या चरणावर खूप खूप घाव केले होते. मात्र प्रभूंच्या तपस्येची आज पूर्ती होते. गोस्वामीजींनी या ठिकाणी फार सुंदर गोष्ट सांगितली. अमित रूप प्रकटे तेही काला, यथा योग मिले सबही कृपाला. रामांना पहिल्यांदा बघण्यासाठी प्रत्येकाचे अंतःकरण आसुसले. भगवंतांच्या स्वागतासाठी जितकी लोक उपस्थित आहे तितकी रूपे भगवंतांनी धारण केली. प्रत्येकाला भगवान एका क्षणात भेटले. प्रत्येकाला वाटलं भरताला भेटल्यानंतर श्रीराम लगेच मलाच भेटलेत. श्री भरतांनी ती जानकीच्या चरणांवरती जेव्हा मस्तक ठेवले तेव्हा भरतांच्या मस्तकाचा जानकी मातेच्या चरणांना स्पर्श होत असताना कालिदास आपल्याला एक प्रश्न विचारतात. एक वर्षापर्यंत त्या दुर्दांत रावणाच्या ताब्यात राहून जेव्हा आपलं शील विशुद्ध राखणाऱ्या भगवती जानकीच्या चरणांच्या स्पर्शाने श्री भरतांच्या मस्तकाचे पावित्र्य वाढले की चौदा वर्ष राजलक्ष्मीच्या सहवासात राहून सुद्धा ज्याचं अंतःकरण हे राज्य माझे आहे या वासनेने एक क्षणही मलिन झाले नाही, त्या श्री भरतांच्या मस्तकांच्या स्पर्शाने जानकीच्या चरणांचं पावित्र्य वाढलं. आपापल्या ठिकाणी दोघेही तपस्वी थोर आहेत. संपूर्ण राम परिवाराचे तप विलक्षण आहे. अयोध्येत प्रभूंची दिव्य शोभायात्रा निघाली. भगवान प्रथम कैकई मातेच्या महालाकडे जातात. महालात प्रवेश करण्यापूर्वी त्या महालाकडे बघत उभे राहतात. वसिष्ठ मुनींनी विचारले, रामा काय बघतोस तू?
डबडबलेल्या नेत्रांनी प्रभूंनी उत्तर दिले, गुरुदेव, चौदा वर्षापूर्वी याच घरातून मी बाबांचा निरोप घेतला. अयोध्येतून निरोप घेताना बाबा होते, आज मला आशीर्वाद देण्याकरता बाबा नाहीत. प्रभूंना आपल्या पित्याचे स्मरण होते. भगवान श्रीराम परिवारप्रेमी आहेत. आपल्या पित्याच्या त्या दिव्य स्मृतीला अश्रूंचा अभिषेक करीत प्रभूंनी महालात प्रवेश केला. कैकई माता म्हणते, रामा, पुत्र कुपुत्र असू शकतो, माता कुमाता असू शकत नाही असं जग म्हणतं, पण मी कुमाता झाले, तू कुपुत्र झाला नाहीस. धन्य ती माता जिने तुझ्यासारख्या पुत्राला जन्म दिला. प्रभू मंथरेलाही भेटले. प्रभू म्हणजे अनाक्रोशे क्षमा. त्यांच्या अंतःकरणावरती कशाचाच परिणाम झालेला नाही. कौसल्या माता, सुमित्रा माता यांच्या आनंदाला पारावार नाही. अयोध्या सजली, अयोध्या तृप्त झाली. राम, लक्ष्मण, भरत यांनी आपल्या जटांचं विसर्जन केलं. प्रभूंनी आपल्या तीनही बंधूंना स्नान घातलं. आता मंगलाचारांचा प्रारंभ झाला. श्रीराम राज्याभिषेक. अयोध्येत केवळ लोकांमध्ये उत्सव आहे असं नाही, तर सृष्टीमध्ये उत्सव आहे. वैदिकांचे शुभागमन झाले. अयोध्येचे सौंदर्य शतपटीने वाढले. गोस्वामी वर्णन करतात आहेत, अवधपुरी अतिरुचिर बनाई, देवन सुमन वृष्टी झरिलाई, प्रभु बिलोके मुनिमन अनुरागा, तुरत दिव्य सिंहासन मागा, सम तेजसो बरनी न जाई, बैठे राम द्विजन्न सिरुनाई. गुरुदेवांची आज्ञा घेऊन भगवंतांनी मंगल स्नान केले. भगवंतांच्या भिन्न भिन्न संस्कारांचा आता आरंभ झालाय. कुलगुरु वसिष्ठ मुनींच्या मार्गदर्शनानुसार श्रीराम भगवती सीता यांनी पुण्यावाचन, देवतापूजन, हवनकर्म इत्यादी सर्व विधिपूर्वक संपन्न केले. देशोदेशीचे राजे लोकांची गर्दी अयोध्येत मावत नाही. लोकांच्या उत्साहाला उधाण आले. राज्याभिषेकाचा दिवस उजाडला. आज चौदा वर्षानंतर अयोध्यापुरी पुन्हा अभूतपूर्व सजली आहे. सर्व मार्गावरून सुगंधित सडा घालण्यात आलाय. प्रत्येक घरावर दिव्याची रोषणाई आहे. घराघरावर शोभिवंत ध्वजा पताका फडकू लागलेत. सुरेल संगीताचे स्वर सर्व दूर ऐकू येते. देवमंदिरातून शंखघंटांचा मांगल्योत्साहवर्धक ध्वनी पुन्हा पुन्हा ऐकू येऊ लागलाय. चौका चौकातून मंगलगीते गायल्या जाऊ लागली. राजभवनामध्ये राजा सुग्रीवांनी पाठवलेल्या जांबवान, हनुमान, वेगदर्शी, ऋषभ या वीरांनी चारही दिशातून समुद्राचे जल आणून पोचवले. तीनही मातांना प्रणाम करून श्रीरामांना महर्षी वसिष्ठांनी रत्नजडित चौरंगावर आदराने विधिपूर्वक सीतेसहित स्थानापन्न केले. ततस्स प्रयतो वृद्धो वसिष्ठो ब्राह्मणी सह.
रामं रत्नमये पीठे ससीतं सन्न्यवेशयत. सर्वप्रथम आठ पुरोहितांनी स्वच्छ सुगंधित पवित्र जलाने राजसंस्कारांचा अभिषेक प्रारंभ केला. सर्व औषधींचा रस, पाचशे नद्यांचे तीर्थ, चारी दिशांचे समुद्रजल अभिषेक आदी विद्यांनी देवांनी तत्पश्चात षोडशकन्यांनी संपन्न केला. नंतर मंत्रिमंडळ, सेनेतील अधिकाऱ्यांनी अभिषेक केला. रत्नजडित तेजोमय परंपरागत राजमुकुट महर्षी वसिष्ठांनी श्रीरामांच्या मस्तकी चढविला. तदनंतर अन्य अलंकारांनी श्रीरामांना सजवण्यात आले. किरीटेन तत्पश्चात वसिष्ठेन महात्मना ऋत्विक आभिर्भूषणैश्चैव समयोक्षत्य राघव. शत्रुघ्नाने छत्र धारण केले. सुग्रीव विभीषण चौऱ्या वाहीत राहिले. देवराज इंद्रांच्या सूचनेनुसार वायुदेवांनी श्रीरामांच्या गळ्यात सुवर्ण कमळांची शोभिवंत माळा समर्पिली. सिंहासनावर विराजमान प्रभू श्रीरामचंद्रांच्या भाळी महर्षी वसिष्ठांनी राजतिलक लावला. बिरुदावलीची ललकारी झाली. सनया चौघडे वाजू लागले. राजाधिराज प्रभू श्रीरामचंद्र महाराज की जय. जय जयकार थांबेना. असंख्य लोकांची लोचने आनंदाश्रूंनी पाणावली. अयोध्यावासियांचे वर्षानुवर्षाचे स्वप्न साकार झाले. आपले श्रीराम सिंहासनावर बसले हे समाधान प्रत्येकाच्या उरात दाटले. त्रिभुवन आनंदाने भरलं. नभोमंडळात गंधर्वांचे गान प्रारंभ झाले. अप्सरा नृत्य करू लागल्या. धरणी धनधान्यांनी बहरली. वृक्षवल्लरींनी फुला फळांनी डवरल्या. पुष्पांमध्ये सुगंध दाटला. सिंहासनावर आरूढ झालेल्या राजा रामचंद्रांनी सर्वप्रथम श्रेष्ठ विप्रांना लक्षावधी अश्व, दुभत्या गायी, वृषभ, सुवर्णाच्या मोहरा, भरजरी वस्त्र, सुवर्णालंकारांचं प्रचुर दान केलं. प्रभूंनी राजा सुग्रीव, वालीपुत्र युवराज अंगद, विभीषण, जांबवान, हनुमान, ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व वानरवीरांना वस्त्रालंकारांनी सन्मानपूर्वक गौरवलं. भगवती जानकीने स्वतःच्या गळ्यातील सर्वोत्कृष्ट हार काढून रामाच्या संमतीने लाडक्या हनुमानाला प्रदान केला. श्रीरामांनी केलेला दानधर्म सत्कार केवळ अवर्णनीय होता. युवराजपद स्वीकारण्याकरता श्रीराम व भरतांनी लक्ष्मणाला परोपरीने समजाविले. त्या समर्पित वीराने पुन्हा पुन्हा विनयाने स्पष्ट नकार दिल्यावर युवराजपदी श्री भरतांचा अभिषेक करण्यात आला. सुग्रीव, अंगद, जांबवान, विभीषणादिकांना स्नेहपूर्वक सन्मानपूर्वक यथाकाल निरोप देण्यात आला. रामराज्याचा शुभारंभ झाला. रामरायाचा कीर्ती सुगंध त्रिभुवनात दरवळला.
रामो रामो राम इति प्रजानाम अभवत कथाः. रामभूतं जगद्भूत रामे राज्यं प्रशासती. मर्यादा पुरुषोत्तम राजाधिराज प्रभू रामचंद्रांचे नाव सर्वत्र दुमदुमू लागले. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तू. आजच्या भागात श्रीरामकथा येथे सफल संपूर्ण झाली. स्वामी गोविंददेव गिरी महाराजांना विनम्र अभिवादन करून मी वृषाली केळकर आपला निरोप घेते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.